कोयता गँग प्रकारानंतर देवळाली पोलीस ॲक्शन मोडवर. आपल्या निसर्गरम्य आणि शांत वातावरणासाठी प्रसिद्ध असलेले देवळालीतील हाडोळा परिसर गेल्या काही दिवसांपासून कोयता गँगमुळे चर्चेत राहिला आहे. यात वीस ते बावीस दुचाकी वाहनांची तोडफोड करण्यात झाली होती. त्यामुळे येथील नागरिक भयभीत झाले होते. रिपाई महाराष्ट्र राज्य सचिव डॉक्टर संतोष कटारे व रिपाई शहराध्यक्ष सुरेश निकम यांनी या संदर्भात देवळाली पोलीस स्टेशनला तक्रार करत शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे हे आपल्या दबंग शिस्तप्रिय कामासाठी नेहमी चर्चेत असतात. त्यांनी कोयता गँगचा शोध सुरू करत या कामात पंच्याण्णव टक्के शोध व माहिती मिळवण्यास पोलीस प्रशासनाला यश आले असून आपण सदर मोर्चा तुर्तास स्थगित करावा असे आवाहन केले. शनिवार दिनांक वीस जुलै सायंकाळी हडोळा परिसरात स्वतः हजर राहून पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी महिला मंडळ, सामाजिक कार्यकर्त्यांशी संवाद साधला. भयभीत होऊ नका, पोलीस गस्त नेहमी सुरू ठेवू. लवकरच महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्हीची व्यवस्था करण्यात येणार असून कुठेही काही अनपेक्षित घटना घडल्यास मला आपण माझ्या वैयक्तिक मोबाईल नंबरवर चोवीस तास कधीही फोन करू शकता. आमच्या लाडक्या बहिणीसाठी व नागरिकांसाठी पोलीस प्रशासन नेहमी सज्ज असेल अशी ग्वाही यावेळी नागरिकांशी संवाद साधताना पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी दिली.
अशा गुन्हेगार प्रवृत्तीला जर कोणी साथ देत असेल तर त्याला सुद्धा संविधानाच्या पद्धतीने, कायद्याच्या पद्धतीने त्याचं सुद्धा काम काढण्याचं साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. तुम्ही सर्व माता भगिनींची सुरक्षा आहे ही साहेबांची जबाबदारी आहे असं सुद्धा साहेबांनी सांगितलेलं आहे. तर अनेक तुमचे जे मुद्दे आहेत, सी सी टी व्ही कॅमेऱ्यापासून, सुरक्षेपासून ते या ठिकाणी जे कार्यक्रम होतात, बड्डेवरून जे वादविवाद होतात ते असेल किंवा अन्य असेल, याचं सर्व निरसन साहेबांनी केलेलं आहे. याच्यानंतर साहेब कायदेशीर कारवाई जी आहे त्या कायदेशीर कारवाईचा जो त्यांचं जे कामकाज आहे ते पुढच्या गतीनं पुढे चालू ठेवतील. साहेबांना आपल्याला वेळोवेळी सहकार्य करायचं आहे. अशा काही घटना घडत असतील तर आपल्या जागरूक नागरिकांनी, महिलांनी साहेबांचा नंबर घेऊन डायरेक्ट फोन केला पाहिजे, म्हणजे इथं कुठंतरी अशा घटनेला आळा बसेल.
अत्यंत सरांनी मनावर घेतलेली आहे आणि साहेब त्या दिवसापासून ह्याच गोष्टीच्या मागं लागलेले आहे. काही संशयित नावं साहेबांना भेटलेले आहे आणि ते लवकरच तुमच्या समोर साहेब सादर करतीलच. पण मी माझ्या सर्व भगिनींना, माझ्या कार्यकर्त्यांना हा कार्यकर्ते सर्व भगिनी हे एक आमचा परिवार आहे. या ठिकाणी संतोष भाऊ कटरे यांनी तातडीने मुंबईला जाऊन मला वाटतं गृहमंत्र्याच्या देखील त्यांच्या कानावर टाकलं.
आठवले साहेब.
त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदास आठवले साहेब यांना प्रत्यक्ष मुंबईला जाऊन भेटून ही घटना साहेबांच्या कानावर टाकलेली आहे. त्याचप्रमाणे नवनिर्वाचित खासदारांना सुद्धा याची माहिती कळवलेली आहे. या देवळाली मतदारसंघाच्या ज्या आमदार आहे ताईंना सुद्धा ही संतोष भाऊंनी त्याच्या कानावर ही टाकली आहे. सर, आजच्या या मीटिंगमध्ये सर्व या ठिकाणी येणार होते, पण काही कारणास्तव ते नाही आले. ते त्यांनी सांगितलं का तुम्ही आमच्या देवळाली कॅम्पच्या पी आय साहेबांना पूर्ण सहकार्य करा, पूर्ण मदत करा, साहेब तुमच्या पाठीशी आहे. या ठिकाणी असा प्रकार कुठला क- क- शक्यतो घडणार नाही आणि घडला नाही पाहिजे सर. याकरता जरा तुम्ही एकदम कडक कारवाई करा.
की तुमच्याकडे बाहेरचा कोणी व्यक्ती येत असेल तर आणि तो जर इथला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत असेल, अशांतता निर्माण करत असेल तर पहिला आम्हाला कळवा की त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू. शक्यतो बाहेरचं कोणी येणार नाही हे तुम्ही लक्ष ठेवा. दुसरा, माझा पर्सनल नंबर दिलेलाच आहे. जर कोण तसा तुमच्या परिचयाचा नाही पण अनोळखी आहे, बाहेरच्या एरियातून आलेला आहे, इथं काही प्रॉब्लेम करतोय तर मला लगेच कॉल करा. मी लगेच पाच मिनिटाच्या आत आमची टीम पाठवतो. दुसरा सुरक्षेचा जो विषय आहे तो मी रात्री बारा ते चार, पहाटे चारपर्यंत आमची पेट्रोलिंग ठेवलेली आहे. इथं पॉईंट पण मी ठेवलेला आहे. आमचे लोक कंटिन्यू ह्या एरियामध्ये फिरतात, त्यामुळे तुम्हाला आता भ्यायची काही गरज नाही. दुसरं, ज्यांनी घटना केलेली आहे ते संशयित आरोपी आहेत. आम्ही ह्या नेक्स्ट वीकमध्ये त्यांच्यापर्यंत पोचू आणि आपण त्या ताब्यात घेतल्यानंतर ह्या एरियातून त्यांचे धिंड काढू, जेणेकरून कुठल्याच आरोपीचं परत ह्या एरियामध्ये येण्याचं धाडस होता कामा नये.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.